Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. कुबेरची कथा. महाशिवरात्रीच्या दिवशी मध्यरात्री एक चोरटा चोरीच्या उद्देशाने भगवान भोलेनाथाच्या मंदिरात घुसला. मंदिरात पूर्ण अंधार होता. चोराला काही दिसेना. अशा स्थितीत चोर चोरी करतोच कसा? अंधार दूर करण्यासाठी चोरट्याने त्याने घेतलेले कापड काठीला गुंडाळून पेटवून दिले. मंदिरात प्रकाश आहे. आपल्या मंदिरातील प्रकाश पाहून भगवान भोलेनाथ प्रसन्न झाले आणि चोरासमोर प्रकट झाले. भोलेनाथ समोर दिसल्याने चोर अचानक घाबरला आणि त्याने त्याला विचारले, तू कोण आहेस आणि या मंदिरात काय करतोस? भगवान शंकर म्हणाले, वत्सा, हे माझे मंदिर आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी तू हे अंधारे मंदिर उजळले आहेस. मी तुझ्यावर खूप आनंदी आहे. तुला काय हवे आहे ते माग. आता चोर गोंधळून गेला की मी काही पैशाच्या लालसेने चोरी करायला आलो आहे आणि हा अर्धा पोशाख अघोरी बाबा कुठून आला? आता मला मिळालेले थोडे पैसेही गेले. भगवान भोलेनाथांना चोराचे मन समजले. ते चोराला म्हणाले, तू माझ्या मंदिरात थोडे पैसे चोरण्यासाठी आला होतास, पण मी तुझ्यावर खूप प्रसन्न आहे, म्हणून मी तुला कुबेर संपत्तीचा राजा कुबेर सिंहासनावर बसवतो. हे ऐकून चोराला खूप आनंद झाला आणि कुबेराजवळ पोहोचले. कुबेर कुबेरांनी चोराला विचारले, तू कोण आहेस? होय, तू इथे का आलास? चोर म्हणाला, आता हे सिंहासन माझे आहे. भगवान भोलेनाथांनी प्रसन्न होऊन मला कुबेराचे सिंहासन दिले आहे. आजपासून मी या सिंहासनावर बसेन. हे ऐकून सिंहासनावर बसलेले कुबेर खाली आले. ते खाली उतरले आणि तो चोर कुबेराच्या गादीवर बसला. झाले. भगवान भोलेनाथांची आज्ञा मोडण्याचे धाडस कोणातही नाही. अशा प्रकारे भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त करून चोराने कुबेराचा दर्जा प्राप्त केला. प्रथम कुबेर महाराज दुःखाने भगवान विष्णूंकडे गेले आणि त्यांनी आपली समस्या भगवान विष्णूंना सांगितली की त्यांच्या सिंहासनावर एक चोर कसा बसला होता. भगवान विष्णू म्हणाले, भगवान शंकराने त्या चोर कुबेराला वरदान म्हणून कुबेर केले, म्हणून आपण सर्वांनी त्याला कुबेर म्हणून स्वीकारावे लागेल. मी यात काही करू शकत नाही. अशा प्रकारे सर्व देवांनी त्या चोराला कुबेराच्या जागी स्वीकारले. आता त्या चोराकडे पैशांची कमतरता नव्हती. आता तो सर्व पैशाचा मालक होता. पैशांशी संबंधित सर्व काम तो पाहत असे. एके दिवशी कुबेर आपल्या पत्नीला म्हणाला, भाग्यवान, आता आमच्याकडे पैशाची कमतरता नाही. आम्ही सर्व देवांना आमच्या घरी जेवायला का बोलवत नाही? बायको म्हणाली, हो नक्कीच, ही खूप चांगली गोष्ट आहे. कुबेरजींनी सर्व देवांना आपल्या घरी जेवायला बोलवले, पण भगवान शंकरांना विसरले. आता कुबेर सर्व देवांच्या स्वागताची तयारी करू लागले. मग एके दिवशी नारद मुनी भटकत कुबेरजींकडे आले. संभाषणादरम्यान त्यांनी कुबेर यांना विचारले की त्यांनी भगवान शंकरांना आमंत्रित केले की नाही. कुबेर यांनी नारद मुनींना सांगितले की ते भगवान शंकराला आमंत्रण देण्यास विसरले आहेत. यावर नारद मुनींनी कुबेराला खडसावले आणि म्हणाले, महादेवाच्या कृपेने आज तू कुबेराच्या सिंहासनावर बसला आहेस. त्या महादेवाला आमंत्रण द्यायला विसरलास. तुला जराही लाज उरली असेल तर आत्ताच जाऊन महादेवाला बोलवा. नारद मुनींनी शिक्षा दिल्यानंतर कुबेर महादेवाला आमंत्रण देण्यासाठी कैलासात गेले. कैलासात पोहोचल्यावर कुबेर महाराजांनी भगवान भोलेनाथांना नमस्कार केला आणि सांगू लागले, भगवंता, मी तुला आमंत्रण द्यायला विसरलो. नारद मुनींनी मला आठवण करून दिली. मग मला आठवलं की मलाही तुला आमंत्रण द्यायचं आहे. वाईट वाटणारी गोष्ट म्हणजे नारद मुनींना मला बोलवण्याची आठवण करून द्यावी लागली आणि इथे येण्याऐवजी आपली चूक मान्य करून मला तुझी आठवणही आली नाही असे सांगून भोलेनाथांना वाईट वाटले नाही, पण मंद स्मित करून म्हणाले, कुबेर, सांग मला का बोलवायचे आहे? कुबेर अभिमानाने म्हणाले, भगवान, मी तेहतीस कोटी देवी देवतांना माझ्या घरी भोजनासाठी बोलवले आहे. मग मी तुम्हाला कसे सोडू? तुम्हीही माझ्या घरी भोजनासाठी यावे. भगवान भोलेनाथ हसत म्हणाले, माझा मुलगा गणेश तुमच्या घरी जेवायला येईल. भोलेनाथला नमस्कार करून कुबेर तिथून परतले आणि मनात विचार करत होते की एवढ्या लहानशा गणेशाला किती खायला मिळेल असा विचार करून सर्वांचे मन प्रसन्न झाले. भगवान शंकरांनी गणेशाला बोलावून सांगितले, तुला कुबेराच्या ठिकाणी भोजनासाठी जावे लागेल. कृपया वेळेवर तेथे पोहोचा. होय बाबा, मी वेळेआधी पोहोचेन. आई पार्वती आणि कार्तिकेयही तिथे होते. कार्तिकेयने ऐकले तेव्हा आपले वडील गणेशाला कुबेरच्या घरी जेवायला पाठवत आहेत. तेव्हा कार्तिकेयाने माता पार्वतीकडे भोळ्या शंकराची तक्रार केली आणि म्हणाला, आई बघ, मी थोरला आहे म्हणून मी कुबेरांच्या घरी जेवायला जावं, पण पिताश्री गणेशाला तिकडे पाठवत आहेत का? भोलेनाथने उत्तर दिले, कोणी कुठे जाणे योग्य आहे हे मला माहीत आहे. कार्तिकेय गप्प झाला. गणेश भोजनाच्या दिवशी आम्ही जेवणासाठी वेळेपूर्वी कुबेरजींच्या ठिकाणी पोहोचलो.
कुबेरच्या घरी पोहोचल्यावर गणेशजींनी हाक मारली, कुबेर भैया कुठे आहे? मी जेवायला आलो आहे. आवाज ऐकून कुबेरजींची पत्नी बाहेर आली आणि गणेशजी जेवायला आलेले पाहिले. कुबेरजींची पत्नी आत गेली आणि कुबेरजींना म्हणाली, गणेशजी जेवायला आले आहेत. कुबेरजी म्हणाले, मी एवढ्या लवकर जेवणासाठी तिथे पोचलो, काही फरक पडत नाही. एवढ्या लहान मुलाला किती खाऊ घालणार? तेहतीस कोटी देवी देवतांसाठी छप्पन्न नैवेद्य तयार होते. वेगवेगळ्या प्रकारच्या पदार्थांचे अप्रतिम वास येत होते. गणेशजींच्या नाकपुडीपर्यंत अन्नाचा सुगंध आल्यावर त्यांची भूक अधिक तीव्र झाली. त्याने हाक मारली, वहिनी लवकर ये, जेवणाच्या वासाने माझी भूक आणखी वाढत आहे. कुबेरजींच्या पत्नीने अन्न गणेशजींच्या समोर ठेवले. गणेशजी जेवायला लागले आणि ताट लगेच रिकामे झाले. कुबेरजींच्या पत्नीने जास्त जेवण दिले, ते लगेच संपले. आणखी अन्न आणले गेले आणि गणेशजींनी तेही खाल्ले. अन्न येत राहिले आणि गणेशजी खातच राहिले. अशा प्रकारे गणेशजींनी तेहतीस कोटी देवी देवतांचे अन्न काही मिनिटात फस्त केले आणि म्हणाले, वहिनी आमची भूक अजून भागली नाही, अजून अन्न आणा. हे पाहून कुबेरजींची पत्नी घाबरली. तिने आणखी अन्न शिजवण्याची ऑर्डर दिली आणि कुबेरजींकडे धावत गेली. स्वामी, गणेशजी खातच आहेत. त्यांनी सर्व शिजवलेले अन्न खाल्ले आहे. हीच स्थिती राहिली तर सर्व कच्चे अन्नही संपेल. स्वामी, काहीतरी करा, काही करा. गणेशजींना असे जेवताना पाहून कुबेरजी सुद्धा पूर्णपणे अस्वस्थ झाले. त्यांना काहीच सुचेना. ते कैलास पर्वताकडे धावले. आता फक्त महादेवच काही करू शकतात. माता पार्वतीसह महादेव डोंगरावर मंद हसत बसले होते. पार्वती आणि कार्तिकेयही तिथे होते. माता पार्वतीला भोलेनाथकडून त्यांच्या हसण्याचे कारण जाणून घ्यायचे होते. तेव्हा भोलेनाथ म्हणाले पार्वतीला, बघत रहा, माझ्या हसण्याचे कारण तुला कळेल. तेवढ्यात कुबेर तिकडे धावताना दिसले. आई पार्वतीला समजले की गणेशाने नक्कीच काहीतरी दुष्कृत्य केले आहे. कुबेरजी आल्याबरोबर भोलेनाथांच्या पाया पडून प्रार्थना करू लागले, महादेव, माझी प्रतिष्ठा वाचवा. काय झालं कुबेरा? तू तेहतीस कोटी देवी देवतांना आमंत्रण दिलं आहेस. हे सर्व तुझ्या घरी जेवायला येणार आहेत. तू त्यांच्या स्वागताला हजर असशील. तू इथे काय करतोय? अज्ञात असल्याचे भासवत महादेव म्हणाले की महादेवापासून काहीही लपत नाही. सर्व काही त्यांच्या इच्छेनुसारच घडते. नकळत कुबेरजी दुःखाने रडू लागले. महादेव, गणेश जेवायला बसले आहेत आणि उठत नाहीत. हा माझ्या प्रतिष्ठेचा, महादेवाचा प्रश्न आहे. मी सर्व देवदेवतांना जेवायला बोलवले आहे. महादेव हसले आणि म्हणाले, अरे कुबेर, हा प्रकार तुम्हाला शोभत नाही. तुम्ही धनाचे देवता आहात.
तुम्हाला कशाची कमतरता आहे? नाही महादेव, मला खूप, खरंच खूप काळजी वाटत आहे. काहीतरी करा महादेव, काहीतरी करा, कुबेरजी हात जोडून म्हणाले. पर्वताच्या शिखरावर बसलेल्या महादेवजींनी हात पुढे करून एक दुर्वा तोडली आणि कुबेरजींना दिली आणि म्हणाले, हे घ्या कुबेरजी, गणेशाला द्या. गणेशाचे पोट ते खाल्ल्याबरोबर भरेल. कुबेरजी त्वरेने दुर्वा घेऊन आपल्या घरी निघून गेले. वाटेत त्याने आणखी काही दुर्वा तोडल्या. फक्त एका दुर्वाने एवढं अन्न खाणाऱ्या गणपतीचं काय होईल असा विचार करत घरी आल्यावर कुबेरजींनी गणेशजींना ती दुर्वा दिली आणि सांगितले की महादेवाने दिली आहे. वडिलांचा आदेश असल्याने गणेशजींना समजले. तो उठला, पोटावर हात फिरवत म्हणाले, आता मी तृप्त आहे. अशा प्रकारे कुबेरजींची प्रतिष्ठा वाचली आणि तेव्हापासून गणेशाला प्रसन्न करण्यासाठी त्यांना दुर्वा अर्पण केल्या जातात. व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारांना तसेच नातेवाईकांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असे लिहा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.